आपल्या कीर्तनातून समाजाला जागृत करून योग्य दिशा दाखवण्याचे कार्य वारकरी संप्रदाय करीत आहे. त्यामुळे सरकारने महाराष्ट्रातील सर्व हरिभक्त पारायण यांना किमान पाच हजार रुपये मासिक मानधन सुरू करावे, अशी मागणी वंचित बहुजन महासंघाचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी अकोला येथे सकल माळी समाजाच्या संवाद मेळाव्यात केली आहे. सकल माळी समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या माळी समाज संवाद मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर संतोष हुशे हे होते, तर उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद अध्यक्षा संगीताताई अढाऊ आणि स्वागताध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट संतोष रहाटे हे होते. प्रास्ताविक जे पी राऊत यांनी केले. या प्रसंगी सकल माळी समाजातील आचार्य हरिभाऊ वेरुळकर, डॉक्टर वामन वानखडे, रामदास खंडारे, सुभाष सातव, सहदेव आसोलकर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच माळी समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांचा व वारकरी संप्रदायातील हरिभक्त पारायण यांचाही सत्कार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमस्थळी माळी समाजातील समाज प्रबोधनकार व तसेच कीर्तनकार, विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व संत सावता महाराज यांची प्रतिमा आणि विठ्ठल रुक्माई यांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. या संवाद मेळाव्याला अकोला, पातूर, बाळापूर, अकोट, तेल्हारा, बार्शीटाकळी, मूर्तिजापूर, अकोला शहर, अकोला जिल्हा महिला आघाडीचे सर्व माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
मी असं म्हणेन की सगळा शिवाय शाप झेलून त्या काळी, आणि आजही आपण बघत असाल की महात्मा फुलेंना शिव्या घालणारी मंडळी बरीच आहे, बरी का आहे, मोठ्या प्रमाणात आहे. त्याचं कारण काय आहे तर या माणसाने व्यवस्थेला आग लावली, या माणसाने समाजाला जागृत केलं, या माणसाने अधिकार काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला आणि तो रुजवला. जी कैदेची व्यवस्था आम्ही केली होती त्या कैदेच्या व्यवस्थेला मोकळी करण्याचा मार्ग या माणसाने केला. आणि म्हणून आजही आपण बघत असाल की दोन चार महिने नाही झाले तर एकाची कुणाची तरी टिप्पणी येते आणि ते महात्मा फुलेंच्या विरोधात असते, आपण त्या ठिकाणी पाहतोय. त्याचं कारणच आहे की जी आग महात्मा फुलेंनी लावली तिला महात्मा गांधी जेवढं पुढे घेऊन जाता येतील तेवढे गेले. मी इथल्या सगळ्या बहुजनांना म्हणतो की ज्या दिवशी तुम्ही महात्मा गांधी विसरलात त्या दिवशी तुम्ही संपला, त्या दिवशी तुम्ही संपला. त्याचं कारण का तर मी मगाशी जी म्हटलं की मानसिकता.